जरा मोठी.
काढतो का?
हो, काढतो. आले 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 आले, पकडून राहिले रे. किती सोडला होता तुम्ही? हाय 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 हाय, साईडला साईडला साईडला. मोठे मोठे म्हणजे मोठीच आहे, लयच मोठे. पकड पकड पकड, लय मोठे.
आबा आवा.
बाबा बाबा बाबा. चिंबोरी आहे का चेष्टा? मित्रांनो, आज परत आलो आपण चिंबोऱ्या गरवायला आणि इकडे मासे आणलेत आपण चिंबोऱ्या काढण्यासाठी. सगळे शिंगाले आहेत. अरे बापरे, जिवंत आहेत अजून. आणि वास मस्त असतो ना, जरा जास्त लवकर येतात. काठी लगेचच बांधून घेऊ आपण.
शिंगाल्यावर जास्त अट्रॅक्ट होतात ते चिंबोऱ्या.
अर्ध जिवंत आहेत, अर्ध मेलत. याच्यामुळे आपले दोन झाले असत्या.
जेवढं मास आहेत, जास्त मास आहेत.
जास्त मासे आहेत, दोन झाले असत्या, भाजी झाली असती. एवढं मासे आहेत. ते जवळजवळ किती 7, 6:30, 7 वाजता आणतात तरी अजून जिवंत आहेत. रेडी करू, लगेच सुरुवात करू चिंबोऱ्या गरवायला. चिंबोऱ्या आज भेटतील बहुतेक, कोण जर आला नसेल तर थोड्या तरी. इथे नाही भेटला तर जाऊ दुसरीकडे आणखी पकडूच आज. त्या दिवशी दोनच भेटल्या ना, आज जरा जास्त पकडू.
पाऊस नाही आज.
पाऊस आला का सगळी गडबड करून टाकतो. पाऊस नाही आज.
छत्री पण नाही आणली आपण.
छत्री आपलं घर जवळ येत ना, जाऊ शकतो लगेच. मित्रांनो, थोडा काठी अशी थोडा ह्या बांधलं ना, थोडा वरतीच बांधायचं. खाली असताना पटकन चिंबोऱ्याला समजत नाही. वरती आलं काठीला थोडी चढते ना, थोडा व्हायब्रेशन समजतं आपल्याला, असं खडखडल्यासारखं लगेच आपल्याला समजतं की चिंबोरी आले. मित्रांनो, आपण रात्री आलो ना की जरा असा आजूबाजूला हे बघा कसे गवत आहे ना, तर जरा बघूनच बसायचं व्यवस्थित. साईडला आजूबाजूला चेक करायचं काय आहे का काय नाही ते, नंतरच बसायचं. बसायचं म्हणजे थांबायचं तिकडे, जास्त रिस्क घ्यायची नाही. हे बघा, ही मोरी आहे आमची इथं आणि मोरीच्या दोन्ही साईडने पाईप आहेत. मग त्याच्यामध्ये जी जागा आहे ना तिथं आपण टाकायचं. चिंबोरी असते तिकडं, आल्यानंतर समज लगेच. काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो लगेच येते की नाही ते. ठीक आहे, चला.
मित्रांनो बसलोय, बघू अजून तर काही आली नाही, 5-10 मिनटं आलं असतील. चिंबोऱ्या आपल्याकडं झाल्यात सध्या कमी, तरी बघू आपण ट्राय करून. पाणी पण काय गडूल नाही, थोडं साफ झालं आहे. गडूल पाणी असलं ना लवकर येते. इथे नाही भेटलं तर दुसरीकडे जाऊ, पण आज काढूच. हॅलो मित्रांनो, चिंबोरे आले, पाण्यात दाखव येईल तर बघू आता येते का बाहेर पहिले बघू.
हां.
आहे. Side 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 पकड पकड.
बघू शकता तुम्ही चिंबोरी, पहिली चिंबोरी आपल्याला भेटले.
बोहनी तर झाली बघा, एवढी मोठी नाही आहे, छोटीच
साईज.
बारीकच आहे. चल घेऊ ठेवून, लगेच दुसरी ट्राय करू. मित्रांनो ना पिशवी बांधता येत नाही, जुगाड गेलाय, गवताने बांधतो. बरं आपली पडली नाही पाहिजे, तर दुसरी आल्यानंतर परत सोडायला लागेल. गवताने बांधून घेतो एक आधार थोडासा, बस. काढले आपण, इथे येत नाही, दुसऱ्या याच्यामध्ये ट्राय करू. त्या साईडला दुसऱ्या बाजून टाकून बघू इकडे काय येते का. चिंबोरी लागले पण मोठे नाही वाटत, छोटी वाटते, एकदम बारीक वाटते. दोन काढून मोठी आहे छोटी आहे ती. बघा दिसते का तुम्हाला? पडली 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 पडली. पहिल्यापेक्षा थोडी लहान आहे पण चालेल आपल्याला ही साईज पण. जास्त लहान असती सोडली असती, पण आहे बऱ्यापैकी. ठेवून घेऊ आपण. बांधण्यासाठी काय आणलं नाही. दोन चिंबोऱ्या झाल्या आपल्याकडे, बघू अजून किती भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे बघा अजून. गवत पण आपलं सगळं तुटलंय, तर त्यात दुसरं शोधायला लागेल बांधायला. पिशवीने काय व्यवस्थित बांधता येत नाही, तरी पण ट्राय करून बघू. ते काय होतं, आपण पकडायचं चिंबोऱ्या निघून जायच्या, आपण पकडायचं चिंबोऱ्या निघून जायच्या.
मित्रांनो, लगेच दुसरी पण आले. एक मिनिट पण झाला टाकून. काढतो तिला पण, दाखवतो तुम्हाला लगेचच. ऐ, पडली बघ, मोठी होती.
हा.
हा.
येईल ना परत?
येईल येईल. मोठी होती मित्रांनो, पडली याच्यावर. उलट्या साईडने काढलं ना, या साईडने काढायला पाहिजे होतं. तेव्हा ते येईल, दाखवतो तुम्हाला परत.
लॉस झालाय भाई आपला.
मोठी होती चिंबोरी.
येईल येईल परत ना.
येईल परत चिंबोरी. बघू आता परत येते का वरती. सोडला वाटतं ना.
हम्म.
पडली, निघत पडली ना, त्याच्यामुळे ती झाले जरी हुशार झाले. लवकर येणार नाही ती. काय करत राहू आपण, आली तर काढूच तिला. काढल्यानंतर दाखवतो तुम्हाला लगेच. पल्ले चिंबोरी पलायला लागली आपली.
मोठी.
मोठी नाही बघा, निघतची गेली होती ती चिंबोरी, भेटली. साईज काय एवढ्या मोठ्या नाही भेटत, पण एखा दुसरी जर भेटली मोठी तर बघा आहे बऱ्यापैकी. निघत पडली होती, शेवटी भेटली.
व्हिडिओ काढायला जमला नाही जरा.
उजेड टाकल्यानंतर ना पडत्यात खाली पाण्यामध्ये उजेड बघितल्यानंतर. पण थोडा अंधारातच हे केला, शूट नाही केला. तीन तर झाले आपल्याकडे, बघू.
तीन चिंबोऱ्या झाल्यात आपल्याकडे, दोन इकडे आहेत.
एक कसं आहे मित्रांनो, आज खाना आणलं शिंगाली लावायला गराक दिला. त्याचा जरा वास जास्त आहे, चांगला आहे जरा. चिंबोऱ्या येतात आता पण बऱ्यापैकी आली थोडी मस्त मोठी साईज. चला परत टाकू, परत बघू किती भेटतात त्या. आज तर काय आपला जाकपट लागेल बहुतेक असं वाटतं. अर्धा तास पण नाही झाला, फार तर 15-20 मिनटं झाला असतील. तीन चार भेटल्या ना?
चार.
चार भेटल्या, चार चिंबोऱ्या भेटल्या. बघू अजून किती भेटतात त्या. लकी स्पॉट ह्या तिकडल्या त्या साईडनी एक काढली, आता लगेच इथे तीन काढल्या. एक 10-15 मिनिटामध्ये इथे तीन काढल्या. बघू अजून किती भेटतात त्या.
एक इकडे आहे.
आले आणखीन एक चिंबोरी, अजून आले, अजून आले. बघू येते वरती का. बाबा मोठी आहे, मोठी आहे, मोठी मोठी मोठी. पकडा पकड, पाय दे. पकड, पकड, पकड. मित्रांनो मोठे आहे चिंबोरी.
चावली तर वाट लावून टाकत. फांगडे बघा मित्रांनो कसे आहेत, बाहेर काढून राहिले. चावली ना वाट लावून टाकेल. फिमेल चला ठेवून घेऊ ही पण. मस्त भेटली आता, पहिल्यापेक्षा चांगली भेटली.
कडक साईज आहे.
मित्रांनो ना चिंबोरी जरा मोठी आल्यासारखी वाटते, बघू काढून. वाटते तर मोठी, बघतो. ही मोठी आहे, मोठी किती मोठी आहे, मोठी मोठी आहे. ही बघ लय मोठी आहे. कशी पकडून राहिले बघा, कशी पकडून राहिले बघा.
साईज आहे की साईज साईज बोले तो आजची सगळ्यात मोठी चिंबोर आहे ही.
मस्त कडक साईज. हा बघा कशी खतरनाक एकदम. नांग बघ कसं, आणि शिंगडं बोलतो त्याला, शिंगडं शिंगडं बघा कसं.
थांबा जवळून दाखवतो तुम्हाला शिंगडे.
बोट जर टाकला नाही याच्यात काम 25. खतरनाक
<coughs> मोठी साईज.
एकदम भारी, एक नंबर. चला अजून अजून ट्राय करू. कमीत कमी आता ना 20 मिनटं आलं असेल ना, 20 मिनिटानंतर आले. जागा पण आपण चेंज केली, त्या साईडला बसलो होतो पहिल्यांदा, त्या साईडला, आता ह्या साईडला बसलो होतो.
पण साईज मेल मेल आहे, मेल आहे.
मेल आहे ना ते काली एकदम चविष्ट लागेल एकदम. नांगा पण एकदम भरलेला असेल इथं. नांगा बघ फुटलाय थोडासा, डॅमेज झाला इथं. पहिली कोणतरी ना काढली असेल, पडले वाटतं ती. आता आपण तर काही पाडली नाही इथं. नांगा जसा फुटलाय. चला परत ट्राय करू. एक नंबर कडक.
अजून आमचा सांगतो का मोठी चिंबूर आहे, बघू आता काढा लागलाय तो, काय करतो तो.
आले हा, हो
आले काढले ना भाईनी, काढली. आहे आहे मोठी बारकी आहे पण जरा आहे साईज आहे बऱ्यापैकी.
नाही रे मोठी, लहानच आहे.
हाय. म्हणजे आज आपल्या हाताला लागलंय तसा.
किती वेळ आपली? पाचवी पाचवी सहावी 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 चिंबोरी.
पाचवी पाचवी सहावी
चला अजून तर काढूच, अजून आहे आपल्याकडे टाईम आहे.
टाईम. आज आपण थांबणार आहेत. आता वाजलेत किती?
11:30 झाला असतील रात्रीचे, 11:45.
11:45.
बापरे भरपूर टाईम झाला.
11:45 झाले तरी पण आपण थांबणार आहेत अजून
2 वाजेपर्यंत थांबू.
2 वाजेपर्यंत. मित्रांनो 2 वाजेपर्यंत आज आम्ही थांबणार आहेत. बघू 2 वाजेपर्यंत किती भेटतात. आलेले बघू आता मी ट्राय
जितेशकर दिलाय आता, बघू बरं काढतो का. जोरात काढ, जोरात काढ, उचल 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 असेल तर उचल उचल उचल. नाही
सोडला वाटतं तिथं पहिल्यांदा मी स्लो केला ना तिथं जरा
हां ते साईडने घे, ते साईडने, ते साईडने घेशील ना.
हे जाईल
ते साईडने नाही, ते आहे ते इथे टाकतोस तिथंच घे, काढताना ते साईडने घे.
असं असं
हां काढताना ते साईडने. आता जितेश करलाय, आता त्याला ट्राय करू दे जरा, त्याला पण काढून बघू दे.
काढू.
मित्रांनो आले परत चिंबोरी जित्याला, काढतो का बघू पहिला.
घेऊ, चल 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 जरा चल. आले आले आले, काढली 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 काढली. जित्याने चिंबोरी काढली.
बाईने पण काढली ना चिंबोरी बाई.
चिंबोरी काय, पकड पहिले, पहिले पकड. लय धावत फिरवली त्यांनी, शेवटी पकडली.
मित्रांनो आता
मस्त काढले बऱ्यापैकी. हे बघा,
हाय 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 बऱ्यापैकी आहे. माझी मी पहिल्यांदाच काढले चिंबोरी, पहिल्यांदाच मला काढायला दिली त्याने. अनुभव नाही ना आपल्याला बाबा.
काढलीच ना, पण काढण्याला महत्व आहे. चल घे ठेवून. मित्रांनो ना, आपण आलो तेव्हा इथे बसलो तो या स्पॉटला. त्याच्यानंतर लगेच त्याच्या साईडला इथे एक काढली, त्याच्या साईडला इथे इथे जवळच तीन काढल्या. आणि आता इकडे इकडे जितेश बसला ना, तिथे तीन काढल्या चिंबोऱ्या. म्हणजे आपण एक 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 पाईप चेक करायला लावला. पाण्याचं पाईप वाहतात ना, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. एक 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 पाईप चेक करायला लावला. आणखीन आहे पुढं जागा भरपूर, तरी पण 1, 2, 3, 4 पाईप अजून बाकी आहेत. 4 पाईपामध्ये दोन दोन भेटल्या तरी 8 भेटतील, आपलं काम होईल. जिथे इकडे मस्त तोंडाला हात लावून बसला आहे निवांत, वाट बघतो कधी चिंबोरी काठीला खडखड करते ना, मी काढतो ना. चला,
भाई बोलतो चिंबोरी आले, बघू आता काढतो का. फार टायमातून आले आता, बराच उशीर झाला. येईल ना परत का नाही?
काय माहिती आता येते का नाही, टाकून द्या बघू. मोठी चिंबोरी तुम्ही मित्रांनो, मोठी चिंबोरी पडली खाली.
खूप उशिरानंतर आलेली चिंबोरी पडली, बघू भेटते का परत आता. उशीर झाला आता मित्रांनो. दादूस काय बसला इथं, पण काय चिंबोऱ्या नाही भेटत.
भेटेल भेटेल, वाट बघ थोडीशी.
डायरेक्ट आता त्यांनी मांडी घातली तिथं बसलाय. त्याला दादूस बोलतो चिंबोरी आले तर बघू जाऊ. काढतो का?
आले ना, मोठी वाटते जरा मोठी.
काढतो का?
हो काढतो. आले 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 आले, पकडून राहिले रे. इथे सोडला वाटतं की. हाय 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 हाय, साईडला साईडला साईडला. मोठे मोठे म्हणजे मोठीच आहे, लयच मोठी. पकड पकड पकड, लय मोठे. नाही बाबा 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 बा, चिंबोरी आहे का चेष्टा आहे?
आबा बाबा बाबा आवा, यो बिग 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 आहे, बिग
डायरेक्ट मित्रांनो पुरा डायरेक्ट अख्खी माती बिती घेऊन आले.
बिग एकदम.
माती बिती म्हणजे सगळे माती बिती घेऊन आले सोबत.
ही पहिला काढले ना त्याच्यापेक्षा पण मोठी चिंबोरी आहे एकदम रट्ट्यास. काम 25 भाई.
खरंच
बराच उशीर झाला आता, अर्ध्या तासाच्या वरती झाला, चिंबोरीत नव्हती. आणि आता खूप टायमातून आली, पण एकदम मोठी आहे बघा.
आली पण एक नंबर आली,
अशी दाखव ना. हां हे बघा साईज बघा, साईज
जबरदस्त खतरनाक.
साईज बघा एकदम दिसत असेल तुम्हाला.
लेडीज आहे, लेडीज आहे.
फिमेल आहे, फिमेल आहे पण कडक.
शिंगडा बघा, शिंगडा बघा, हे बघा.
जबरदस्त. काली काली दिसते हक्की, माती मागलेला कुठून निघले काय माहिती. बेकार चिंबोरी, खतरनाक खतरनाक.
शिंगडा दाखव, शिंगडा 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 बघा, एक एक किती मोठा आहे.
पाणी बघ कसं पडतंय.
जबरदस्त जबरदस्त. दादूसच्या तोंडावर एकदम स्माईल आले फार टायमातून.
टायमातून ना लय उशीर झाला ना. सगळे पिशवी घे, पिशवी घे, पिशवी टाकून दे.
मित्रांनो आवाज बघा,
आवाज नको, चिंबोऱ्याच बघ, डायरेक्ट वरती आल्यात. हे बघा,
बघू शकता.
ही मोठी आली वरती. खाली जा, खाली जाऊ दे, पलल बिलल. नंतर घरी गेल्यानंतर ना, घरी गेल्यानंतर मित्रांनो बालदीत टाकतो, नंतर तुम्हाला दाखवतो. अजून जायचं नाही आपल्याला, आहे अजून थोडा उशीर. त्यांना असं उघड्या गेल्यानंतर ना एकूण वेळा चावतात बघा. एक खाली चिंबोरी त्यांनी चावून मारले बहुतेक असं वाटतंय. ते उलटी पडली ना,
हो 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 नाही, जिवंत आहे पण उलटी पडले.
चावत्यात ते एकूण मित्रांनो.
7.5 किलोची चिंबोरी कुठं बघू शकता तुम्ही.
सोडून दे बरं.
सोडून द्या आपण तिला. जिथून आले तिथं वापस
नको टाकू, परत येईल. तिथं नको टाकू, परत येईल ती. लांब फेक.
गेली ती फायनली. व्हिडिओ का चिंबोरी का पकडले पण ती दाखवताना आली डायरेक्ट.
दाखवलं का?
बघा पकडले. किती ही नववी का?
नवी बरी साईज आहे.
नववी चिंबोरी ही. बऱ्यापैकी साईज आहे. बोलत दादूस बोलत होता का बारीक आहे, पण आहे मोठीच जरा. चावली का रे?
पटकन खोल आता, आता पटकन खोल.
पाहिजे चिंबोरी चावली.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. चिंबोऱ्या आपल्या पकडून झाल्या, पकडल्यात बऱ्यापैकी. काय 8 9 काहीतरी 10 पकडल्यात, माहिती नाही आता मोजा लागते पहिल्या घरी नेऊन. मग आता निघू, टाकू सोडून मासे.
मित्रांनो एवढ्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत आपल्याला, बघू शकता. ही सगळ्यात मोठी आहे. 9 आहेत ना रे?
नंतर आवाज
9 चिंबोऱ्या आहेत आपल्याकडं, बघू शकता.